चहा विकून एखादा माणूस फार फार तर किती रुपये कमावू शकतो? तर घरदार चालवण्याइतकं किंवा पोटा पाण्यापुरतं अशी उत्तरं लोकांकडून मिळतील. पण थांबा, भारतासारख्या देशात जिथे लोकांना उठता बसता चहा प्यावा लागतो तिथे चहा विकून कोट्यावधी रुपये कमावता येतात आणि याचंच एक उदाहरण आहे नवनाथ येवले यांचं. सध्या महाराष्ट्रात येवले चहाची चव घेतली नाही असा माणूस शोधूनही सापडणार नाही. पण येवले चहा ब्रँड बनेपर्यंत त्याचा सगळा प्रवास कसा होता या व्हिडिओतनं मी तुम्हाला सांगतो. नवनाथ येवले यांचे वडील दशरथ भैरू येवले यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये पुण्यात दूध विक्रीचा व्यवसाय सुरू केला होता. त्यांना चहाबद्दल विशेष आवड होती. त्यांनी सॅलिसबरी पार्क इथे एक छोटीशी चहाची दुकान खरेदी केली. या दुकानातून त्यांनी चहा आणि स्नॅक्स विक्री सुरू केली. त्यांच्या चहाच्या चवीने आणि मेहनतीने हळूहळू लोकप्रियता मिळवली. धनकवडीजवळ दशरथ येवले यांनी थोड्या दिवसांनी दुसरी चहाची टपरी उघडली. त्यांच्या चहाच्या दुकानाची लोकप्रियता खूप वाढली. पण दोन हजार एक मध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर सगळी जबाबदारी नवनाथ यांच्यावर आली. नवनाथ यांनी चहाच्या व्यवसायाला नवा आकार देण्यासाठी चार वर्ष सखोल संशोधन केलं. त्यांनी पुण्यात चहाप्रेमींची संख्या खूप मोठी आहे हे ओळखलं. त्यांनी चहाची गुणवत्ता सुधारण्यावर भर दिला आणि दोन हजार अकरामध्ये आपल्या चार भावांसह मिळून येवले टी हाऊसची स्थापना केली. यासाठी त्यांनी त्यांची सगळी सेव्हिंग खर्च केली. त्यांचा मोटिव्ह क्लिअर होता, चहाला ब्रँड बनवण्याचा. मग त्यांनी येवले अमृततुल्य प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना केली आणि त्याला एक व्यावसायिक रूप दिलं. हळूहळू त्यांच्या या मेहनतीला यश यायला लागलं आणि त्यांचा पुण्यात चांगलाच जम बसला. दोन हजार अकरामध्ये सुरू झालेल्या येवले टी हाऊसने खूप कमी काळात पुण्यात तीन शाखा उघडल्या आणि हळूहळू हा ब्रँड महाराष्ट्रासोबतच देशाच्या बारा राज्यांमध्ये पसरला. येवले चहाची वार्षिक उलाढाल पन्नास कोटींपर्यंत गेली आणि महिन्याला सुमारे दीड कोटी कप चहा विकला जातोय. दहावी पास असलेल्या नवनाथ यांनी पुण्यातल्या कोंढव्यात साडेपाच कोटी रुपये खर्चून साडेसहा हजार स्क्वेअर फुटांचं कॉर्पोरेट ऑफिस उभारलं. या ऑफिसमध्ये ते रोज सकाळी आठ ते रात्री आठ काम करतात. यात त्यांच्यासोबत पन्नास पेक्षा जास्त सहकारी काम करतात. पण नवनाथ यांना हे यश काही दिवसातच मिळालं नव्हतं. हा बिझनेस करण्याआधी नवनाथ यांनी बत्तीस वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करून पाहिले होते. बहुतेक व्यवसायांमध्ये त्यांना अपयश आलं होतं, पण चहाचा व्यवसाय हा त्यांचा पिढीजात व्यवसाय होता, तोच पुढे यशस्वी ठरला. नवनाथ यांचा दृष्टिकोन आहे येवले चहाला आंतरराष्ट्रीय ब्रँड बनवण्याचा. त्यांचा प्लॅन आहे की दोन हजार चाळीस पर्यंत देशभरात चाळीस हजार आउटलेट्स उघडायचे. याशिवाय त्यांनी येवले फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्यातही आपलं योगदान दिलंय. कोविड नाईन्टीन महामारी दरम्यान त्यांनी गरजूंना बरीच मदत पुरवली. पण अडचणी आला नाही तर तो बिझनेस कसला? म्हणून येवले चहाच्या यशाबरोबर काही आव्हानांचाही त्यांना सामना करावा लागला. दोन हजार वीस मध्ये अन्न आणि औषध प्रशासनाने येवले चहाच्या कोंढवा इथल्या उत्पादन केंद्रात तपासणी केली. त्यांना चहाच्या मसाल्यात टॅट्राझिन नावाचा एक सिंथेटिक रंग आढळून आला, ज्यामुळे त्यांना कायदेशीर कारवाईचा सामना करावा लागला. याशिवाय मेलामाईनच्या भेसळीचेही आरोप त्यांच्यावर झाले. पण नवनाथ यांनी आरोप फेटाळून लावले आणि ग्राहकांच्या आरोग्याशी आपण कुठलाही खेळ करत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणानंतर त्यांनी पुन्हा जोमाने कामाला सुरुवात केली आणि ग्राहकांमध्ये आपला विश्वास त्यांनी कायम ठेवला.
येवले चहा लोकांना आकर्षित का करतो याची काही कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे येवले अमृततुल्याची चव आणि तिथल्या स्टोअरची स्वच्छता. इथे चहा बनवण्यासाठी स्पेशल रेसिपी वापरली जाते, ज्यामध्ये जास्त दूध आणि कमी पाणी वापरलं जातं. हा चहा पितळी भांड्यांमध्ये बनवला जातो, ज्यामुळे त्याला एक वेगळी चव मिळते. येवले यांच्या म्हणण्यानुसार या चहामुळे पोटामध्ये आग होत नाही, कारण दूध आधी उकळून मग थंड केलं जातं आणि नंतर चहा बनवला जातो. ही प्रोसेस त्यांना इतर चहा फ्रँचायझीपासून वेगळी करते आणि या वेगळेपणामुळेच येवले चहा आज महाराष्ट्राबाहेर इतर राज्यातही पोहोचलाय. येवले चहाची वार्षिक उलाढाल सध्या पन्नास कोटी रुपयांपर्यंत आहे आणि नवनाथ येवले यांना आता येवले अमृततुल्यला इंटरनॅशनल लेवलवर न्यायचंय आणि ब्रँड बनवायचंय. फक्त आपल्या मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर त्यांनी एवढी मजल मारली आणि आपल्या वडिलांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण केलंय. एका छोट्याशा शॉपपासून सुरू झालेला प्रवास आज त्यांना एका मोठ्या ब्रँडपर्यंत घेऊन आलाय. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बिझनेस स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.